सरकारच्या सत्तेमध्ये असून मी प्रतिनिधी याच्यामुळे आहे कारण की बऱ्याच जणांची माहिती नसेल पहिले खाते इथं जे उभे डिपार्टमेंट हे कैलासवासी एटी फोर साहेबांनी उपस्थित आहे समाज केल्यामुळे त्याच्यामुळे मी इथं उपस्थित आहे आणि मी घरी प्रतिनिधी असलो पण पहिला मी समाजाचा प्रतिनिधी नंतर मग आमदार जेव्हा साहेब यांनी मला सगळेच फोन केला की तुम्ही भाऊ थांबून जास्टर साहेब त्यांनी मला सांगितलं तुम्ही थांबून जा आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांची कशी लागला नाही पण त्यांनी मला सांगितलं की आम्ही आता पत्र पत्र देऊन सर्वच आदिवासी आमदार पंचवीस साठे आदिवासी आमदार आहेत त्यांना बोलून कारण की आणि परवा कशी वेळ मिळेल यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न कमी तुम्हाला असं सांगा नाही की तुम्ही आंदोलन थांबा आंदोलन चालू ठेवलं गेलं पाहिजे आम्ही कळवला मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं त्या आंदोलनाची झलक तुम्ही बघितली कसं झालं ते आंदोलन ते काय माझ्या सहभागाने आता जर असं काही होत असेल तर माझी सर्व

तो कोण आला होता त्याही घटणार आहे त्याही घटून सांगणार आहे दिली गोष्टी बोलली की आम्ही मान्य मुख्यमंत्र्यांना विनंती करू कारण की मोठ्या प्रमाणात आमदार जे काय पंधरा साल ते बारा आमदार हे बी जे भारतीय त्यांचा पक्षाचे तर त्यांनाही आम्ही विनंती करू की तुम्ही आमच्याबरोबर चला मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हा विषय कसा जाधी लागेल यासाठी प्रयत्न करण्यात गमतीची गोष्ट सांगायची गण कारण की हे खातं हे गंभीरच उभे हे भाई काय माहिती म्हणणे स्वतः याच्यासाठी बोलताय यांचं म्हणणे आपल्याला चांगले शिक्षण मिळाले का असं यांच म्हणजे बघा मी सांगतो आता गेल्या आठ बारा बारा वर्षापासून मी मंडळी शिकवते

था था। ते म्हणजे आपले शिक्षक टक्के लागेल टक्के लागतो आणि निकाली असे लावता तुम्हाला दहा टक्के आपले मुलं जेव्हा इथून शिकून जातात बाहेर अक्षरचे वाईट वर शिकवते आपल्या मुलांची होते का नाही बाकीचे आयुक्त घ्यालयाला विनंती परीक्षा घ्या हे माझं या आयुक्त कार्यालयातील आयुक्तांना माझी विनंती राहील या जनतेच्या भावना लक्षात घेऊन तुम्ही आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवाव्या अशी माझी तुम्हाला विनंती राहील पोलीस यंत्रणेला पण विनंती राहील आमचा जो आहे आपला व्यवस्थित द्या आम्ही जरी आदिवासी आदिवासी शकतो आकडा देतातील डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना विनंती की व्यवस्थित आकडा द्या कारण की माहिती सत्तेचाळीस दिवसापासून आमच्या घरी आदिवासी लोकांनी ज्या शिक्षकांनी कुठल्याही प्रकारचा त्रास दिला नाही कधीच त्रास झाला नाही बरोबर आहे म्हणून माझी आयुक्तांना विनंती राहील की आमच्या भावना तुम्ही सरकार पर्यंत आणि यांचं नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन